मुंबईला पावसानं अक्षरशः झोडपलंय. राज्यभरात पावसाचं जोरदार धुमाकूळ पाहायला मिळतोय. आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन आता राज्यभरातल्या स्थितीचा आढावा घेणार आहेत. दुपारी 12:30 वाजता ते आढावा घेणार आहेत. मुंबई महानगरपालिका आणि मुंबई पोलीस हे सध्या अलर्ट मोडवर आहेत. अतिआवश्यक कामासाठीच घराबाहेर पडा असं मुंबई महानगरपालिकेनं आवाहन केलेलं आहे आणि गरज नसेल तर घराबाहेर पडू नका अशा सूचना करण्यात आल्या आहेत. अधिक माहिती घेऊयात अक्षय कुडकेलवार यांच्याकडनं. अक्षय, मुंबईला अक्षरशः झोडपून काढलेलं आहे, काय प्रशासनाकडनं खबरदारी?
यात आपण बघतोय की सकाळपासूनच आता मुंबईमध्ये मुसळधार पाऊस चा जोर वाढलेला आहे. काल गेली 2 दिवस देखील मुंबईमध्ये पावसाची रिपरिप कायम होती आणि अशा पार्श्वभूमीवर आता राज्यातली जी राज्याचा आपत्ती व्यवस्थापन विभाग ऍक्शन मोडवर असल्याचं बघायला मिळते. त्यांच्या माध्यमातून सातत्यानं हे सांगितलं जात आहे की घराबाहेर पडू नका. थोड्याच वेळात आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन हे राज्याचं जे आपत्ती व्यवस्थापन कक्ष आहे त्या ठिकाणी पोहोचतील आणि एकूणच राज्यभरातील परिस्थितीचा आढावा त्यांच्या माध्यमातून घेण्यात येणार आहे. सगळं प्रशासन अलर्ट मोडवर या सगळ्या संदर्भात झालेलं आहे आणि त्यांच्या माध्यमातून आपण बघतोय याचा एक भाग म्हणून स्वतः गिरीश महाजन हे आपत्ती व्यवस्थापन कक्ष.
नक्कीच अक्षय, तांत्रिक कारणामुळे आपला आवाज आमच्यापर्यंत पोहोचत नाहीये. किती जोरदार पाऊस आहे त्याचा अर्थातच हा नमुना म्हणावा लागेल. काही तांत्रिक अडचणी येत आहेत धुवाधार पावसामुळे. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी अक्षय.